नमस्कार.
हॅलो, कसे आहात सर्व? मस्त ना? मजेतच राहा. तर आज तुम्हाला रितूकडून नमस्कार मिळालाच आहे. रितूची खूप जास्त इच्छा होती, मम्मा मी व्हिडिओमध्ये बोलते, मग तिला म्हटलं चल बोल. तर मी स्वयंपाक करताना ती अशीच माझ्याजवळ येऊन बसते आणि भरपूर आमच्या गप्पा अशा चालू असतात. मध्ये मध्ये तिचं चालू असते, मम्मा हे मी करू का? छोटीच आहे पण तिला असं वाटते आता मी मोठी झालेली आहे, त्याच्यामुळे मग छोट्या मोठ्या कामांमध्ये ती मला अशी हेल्प करत असते. तर आज मी इथे बनवते आहे भोपळ्याचे पराठे आणि त्याच्यासाठी मस्त मी भोपळा इथं खिसून घेतला, थोडंसं त्यात लसणाची पेस्ट टाकली, हळद, चटणी आणि मीठ टाकून थोडंसं पाण्यामध्ये हे पीठ छान मी भिजवून घेतलं, कारण पाण्याची खूप जास्त गरज नव्हती. मग थोडा वेळ भिजत राहू दिलं आणि लगेच इथे मी पराठे करायला घेतले. आता पराठ्यासोबत मी मस्त ठेचा बनवला होता, तर ठेच्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. आता पराठे बनवले आहे पण पराठ्यावरच आमचं होत नाही, कारण रितू पराठे खात नाही, त्याच्यामुळे वेगळा स्वयंपाक मला तिला बनवावाच लागतो. म्हणून एक साईडला मी खिचडीसुद्धा बनवायला ठेवली होती आणि इथं सर्व पराठे माझे बनवून झालेले होते. मस्त ठेचा घेतला, त्यावर तेल टाकलं, कांदा आणि मस्त असं जेवण झालेलं होतं. तर चला बाय.